लक्ष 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 लक्ष.
गणेशोत्सवाचं पर्व सुरू झालं आहे आणि याच पर्वात सेलिब्रिटींच्या घरी देखील लाडक्या गणरायाचं आगमन झालं आहे. नाशिक येथे मॉडेल व अभिनेता अशी ख्याती मिळवणारे मराठी अभिनेता कुणाल सोनवणे यांच्या घरी देखील गणरायाचं थाटात आगमन झालंय. चला तर मग थेट बातचीत करूया अभिनेता कुणाल यांच्यासोबत व दर्शन घेऊया कुणालच्या लाडक्या बाप्पाचं.
नमस्कार मित्रांनो, मी उज्ज्वला आणि आज आपण आलेलो आहोत खास मराठी सेलिब्रिटींच्या घरी. हो, बरोबर ऐकलं, मराठी सेलिब्रिटींच्या घरी, ज्यांचे मॉडेलिंगचे पोस्टर्स महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील खूप सारे पोस्टर्स लागलेले आहेत. ते प्रचंड व्हायरल झालेले आहेत आणि त्यांचे मॉडेलिंगचे किस्से तर काय सांगणार, त्यांना प्रत्येक ठिकाणी बोलवलं जातं, आदर सन्मान त्यांचा होतो. खूप मोठ्या प्रकारचे आणि मोठ्या स्टेजवरचे ते अभिनय करतात, नाट्यसम्राट ते आहेत मराठी चित्रपटांचे. आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत त्यांच्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. की ते बाप्पांचं दर्शन खास कशासाठी आहे की ती जी मूर्ती आहे ती त्यांनी स्वतःच्या हाताने घडवलेली आहे आणि त्याचं दर्शन आणि त्याची आरास करण्यासाठी आपण देखील आज त्यांच्या नाशिक येथल्या घरी उपस्थित झालेलो आहोत. कुणाल सोनवणे सर जे आहेत त्यांनी खूप सारे मराठी नाट्य हे गाजवलेले आहेत, खूप सारे सिरियल्समध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे. आपल्या सर्वांचे चाहते असे कलाकार ते आहेत. त्यांचं सध्या सोशल मीडियावर खूप सारे लाईक्स व्ह्यूज त्यांना मिळत आहे, कारण ते खूप गाजलेले आहेत. आणि जे आता त्यांनी गणपतीची मूर्ती जी साकारलेली आहे, गणपती बाप्पा त्यांच्या घरी विराजमान झालेला आहे, त्याचा देखील एक व्हिडिओ सध्या खूप चर्चेत आहे इंस्टाग्रामवर, आपण तो पाहिलाच असेल. आणि आपण ते जाऊन त्यांच्या पेजला फॉलो करा, लाईक करा आणि नक्कीच मराठी कलाकाराला उभरण्यासाठी आपण अजून आणि अजून प्रतिसाद द्यावं अशी प्रत्येक प्रेक्षकाकडून इच्छा. तर आपल्या सोबत आहेत आता अभिनेते कुणाल सोनवणे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचे बाप्पा विराजमान झालेले आहेत, आम्हालाही बघून खूप आनंद झालेला आहे. खूप सुबक आणि छान असे बाप्पा तुमच्याकडे आलेले आहेत. काय सांगाल तुम्ही बाप्पांबद्दल?
बाप्पांबद्दल सांगायचं झालं तर बाप्पाचं माझं नातं खूप वेगळं आहे आणि तसं बघायला गेलं तर देवाचं आणि कलेचं हे फार वेगळं नातं असतं. एका कलाकाराचं कट कट
कुणाल, आता तुम्ही सांगितलं की बाप्पा तुमच्या हाताने साकार झालेला आहे, म्हणजे बाप्पांची मूर्ती ही तुम्ही स्वतःच्या हाताने घडवली आहे?
हो, माझ्या हाताने घडवलेली आहे.
प्रेक्षक हो, आपण बघू शकता बाप्पांना कुणाल सोनवणेंनी हे त्यांच्या हाताने घडवलं आहे. इतकी सुबक अशी सुंदर अशी मनात बसणारी ती मूर्ती त्यांनी त्यांच्या हाताने घडवलेली आहे. नक्कीच कला ही कलाकारालाच देव देतो आणि ह्याची प्रचिती आज आपण आपल्यांना बाप्पांना आणि कुणाल सोनवणे यांना बघून झालेली आहे. तर कुणाल, आपण किती वर्षापासून गणपती बाप्पा साकारता स्वतः?
गेले कित्येक वर्षापासून आमच्या घरी गणपती बसतो आहे, पण माझ्या डोक्यात असं आलं की आपण POPची मूर्ती न बसवता आपण जर का स्वतःच ट्राय केलं आणि आपल्या हातात कला आहे देवाने दिलेली, तर बघायला गेलं तर गेल्या 8 वर्षापासून ही मूर्ती मी साकारतोय. सुरुवातीला थोडं थोडं नाही जमत होतं, पण असा हात बसून गेला मूर्ती बनवण्यामध्ये ती आज तुमच्या डोळ्यांसमोर आहे ती कला.
नक्कीच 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 खूप सुंदर त्यांची कला आपल्याला दिसत आहे. गेल्या 8 वर्षापासून कुणाल हे स्वतःच्या हाताने मूर्ती घडवून बाप्पाची आराधना करत आहेत, उपासना करत आहेत आणि नक्कीच बाप्पा त्यांना ह्याचं फळही देणार आहे हे आपल्याला माहिती आहे. कुणाल, मला एक असा प्रश्न विचारायचा होता की आपण अभिनेता आहात, नाट्य ह्याच्यामध्ये पण आपण काम करता, अभिनेता, आणि बाहेर गावात महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरभर सुद्धा तुमचे पोस्टर्स लागलेले आहेत, तर मग हे काय वाटतं, एक बाप्पाची देण आहे किंवा काय तुमचं मनोगत तुम्ही सांगा.
मी बाप्पाकडे कधीच काही मागत नाही आणि असं म्हणता की भगवंताकडे मागायचं नसतं, तो भरभरून देतो. तर बाप्पावर आणि स्वामींवर पूर्ण विश्वास आहे माझा, ते भरभरून देतात आणि संधी दिलेली आलेली संधी असते प्रत्येक कलाकाराच्या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातात असतं, पण आशीर्वाद देणं हे देवाच्या हातात असतं. त्यामुळे जे काय आहे ते आज बाप्पामुळे आहे.
नक्कीच नक्कीच आशीर्वाद देणं हे देवाच्या हाती असतं आणि देवबाप्पांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिलेला आहे हे आपण बघू शकतो त्यांच्या कलेतून, त्यांच्या कामातून आणि त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी आमच्याकडून आणि आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. आणि खूप सुंदर मूर्ती आहे, नक्कीच आम्हाला याचा प्रसाद खायला मिळणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.